वळूयात पुढच्या बातमीकडे. पाईपलाईनच्या कामासाठी काही दिवस संभाजीनगर शहरामधील पाणी पुरवठा हा बंद असणार आहे. योजनेचं काम 76% पूर्ण झालेलं आहे. या पाईपलाईनच्या कामासाठी 47 दिवस वाहतूक बंद असणार आहे. योजनेचं काम 76% पूर्ण झालंय. उर्वरित काम गतीनं व्हावं यासाठी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पाईपलाईनच्या कामासाठी चितेगाव येथे डायव्हर्जन घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यासाठी 10 डिसेंबर ते 26 जानेवारीपर्यंत चितेगाव येथील रस्त्यावरील वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. वाहनधारकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक अधिसूचना काढणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पाईपलाईनच्या कामासाठी 47 दिवस वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी डायव्हर्जन घेण्यात येणार आहे. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.